आणि मी त्यावेळेला माझ्या जुळ्या बाळांसाठी कविता केली, तिचं नाव आहे मोठं व्हायचंय व्हा न, इतकी घाई काय. घराघरात तुमच्या लहान मुलं असतील तर बघा डोळ्यासमोर आणा, ही कविता तुम्हाला आवडतीये का सांगा. असं लिहिलं की मोठं व्हायचंय व्हा न, इतकी घाई काय. अरे आत्ता नव्हे का काही महिन्यांपूर्वी जन्म तुमचा झाला, आत्ता नव्हे का काही महिन्यांपूर्वी जन्म तुमचा झाला, रात्री 1:40 तुम्ही मला बाबा केला. 9 महिने त्या गोड बातमीतच मी अजूनही सुखावतोय, इकडे बोळक्यात तुमच्या वर खाली दुधी दात डोकावतोय. बरं एवढंच नाही, खोटं रडून बोलवताय ते आता जवळ तुम्हाला माय, मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय. बरं कळायला लागलं तुम्हाला कुठल्या बटनाने म्युझिक वाजतं, कळायला लागलं रे तुम्हाला कुठल्या बटनाने म्युझिक वाजतं, किती चावी दिल्यावर टाळ्या पिटणारं भावलं नाचतं. पेज नको तुम्हाला आता ताटातलं हवं असतं, जाणलं तुम्ही अंधार केला तरी खोलीत घाबलायचं नसतं. बरं दुडदुडत येऊन दाराशी तुम्ही करता टाटा बाय, मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय. बरं भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं, भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं, स्पष्ट बोलाल तुम्ही, बोबडा आम्ही कुणाशी बोलायचं. हळूहळू सुटेल तुमची दुपट घुटी लंगोटी, येणार नाही रे मग चिवकाऊ दाणा खाण्यासाठी. मग बोट सोडूनही पडेल तुमचा आता घराबाहेर पाय, मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय. आणि मग सगळ्यात शेवटचं कडवं जे प्रत्येक बाप आपल्या मुलाला म्हणतो, आपण कितीही भरभर मोठे झालो तरी बाबा कधीच असं म्हणत नाही की नको मोठा हो, बाबा म्हणतात हो मोठा मी आहे ना. म्हणून लिहिलं की मोठं व्हायला ना नाही बरं, मोठे मोठेच व्हा, पण अधून मधून थोडं वळून मागे पाहत जा. मोठं व्हायला ना नाहीच, मोठे मोठेच व्हा, पण अधून मधून थोडं वळून मागे पाहत जा, कारण भरभर धावत सगळेच आपण खूप मोठे होतो, पण बाळ मोठं होताना मात्र बाबा लहान होतो. मोठं व्हायला ना नाहीच, मोठे मोठेच व्हा, अधून मधून थोडं वळून मागे पाहत जा, कारण भरभर धावत सगळेच आपण खूप मोठे होतो, पण बाळ मोठं होताना मात्र बाबा लहान होतो. त्या मोठ्यातल्या लहान बाबाचा आता थरथरत असतो पाय, तेव्हा आपण म्हणावं बाबा मोठं व्हायचंय व्हा न, इतकी घाई काय, मोठं व्हायचंय व्हा न, इतकी घाई काय.
वा, फार सुंदर कविता आहे ही.
धन्यवाद.
आणि आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या बाबांचं स्थान खूप जवळच असतं बघा. म्हणजे आईवरती इतक्या गोष्टी लिहिल्या जातात, इतक्या कविता लिहिल्या जातात, पण बाबांमध्ये आणि आपल्यामध्ये कायम एक अदृश्य अंतर असतं. पण ते अंतर मिटवणारी ही संकर्षणची कविता. एकदा जोरदार टाळ्या संकर्षणसाठी वाजवूया.
धन्यवाद.